नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपलं टॅगलाईन तीच आहे, स्वयंपाक तोच रोज नवा. तर त्यानुसार आपण स्वयंपाकघरात वापरणारे पदार्थ वापरून एक मस्त चाट करणार आहे, ते म्हणजे आपल्याला शेंगदाण्याचं चाट करायचं आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपण सगळ्यात प्रथम कच्चे शेंगदाणे 2 तास पाण्यामध्ये भिजवून चांगले उकडून घेतलेले आहेत. त्यांनी काय होणार आहे, आपल्याला पित्त होणार नाही आहे. तर हे उकडून अशा छान पाकळ्या त्याच्या करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला कांदा लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, चाट मसाला लागणार आहे, लिंबू लागणार आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. तर आपण पुढची कृती करायला घेऊया. आपल्याला शेंगदाण्याचा चाट करण्यासाठी सगळ्यात प्रथम बाउलमध्ये जे वाफवून पाकळ्या करून घेतलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्यामध्ये कच्चा कांदा चांगला स्वच्छ बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर घालायची, चाट मसाला घालायचा आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आपण त्यामध्ये लाल तिखट घालणार आहे आणि लिंबू पिळणार आहे आणि टेस्ट बघून मगच आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत, कारण आपण चाट मसाला वापरतोय. आणि सगळं छान मिक्स करून घेणार आहोत. पानाच्या डाव्या बाजूला कोशिंबिरीच्या शेजारी हे चाट वाढलं ना, खूप छान टेस्ट जेवणाला येते. अतिशय चटपटीत छान चवीचं हे चाट लागतं.